आणि अयोध्येला गाजते भाजप कायम, भाजप पक्ष गाजतो आमचा श्रीराम. हे श्रीराम श्री जनतेचा आहे आणि तो आपला महात्मा आहे. परंतु एकच वाक्य करतो, सांगतो, आजच्या मीटिंगला आलेले आपले बाळूमामा साहेब आणि माजी आमदार पांडुरंग बरोबरा, ज्येष्ठ कार्यकर्ते, एवढी माझी विनंती आहे. 90 साली ज्याला पवार साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला नडगावच्या जनतेने मला एक सरपंच म्हणून बसवला. त्यावेळेला देशमुख साहेब असतील, खाडेदादा असतील, ज्या वेळेला आम्ही उभे राहिलो पहिल्यांदा हार माझा टाकायला सांगला, म्हणजे आम्ही सामान्य कार्यकर्ता असो, परंतु देशमुख साहेब असतील, खाडेदादा असतील, याही मला आपल्या आसनगाव स्टेशनच्या ब्रिजजवळ आम्ही उभा होतो. देशमुख साहेब बोलले पहिले सरपंच हार तुमचा टाका. आणि त्यावेळेला मीटिंग झाली शहापूरला, त्यावेळेला मी तरुण असेल, पण एकच वाक्य सांगतो, या तालुक्यामध्ये आपला कॉलेज नव्हता. सोनू काकाने मुद्दा शरद पवारांच्या कानात भोगतले, का बोलतो आपल्या आमच्या एवढा मोठा तालुका असून इथं कॉलेज नाही. त्यावेळेला कॉलेजची उभारली. सोनू काका काय विशेष आहे, ताबडतोब मंजुरी दिली. असे शरद पवार आणि राष्ट्रीय नेते शरद पवार, गरिबांचा कारभारी शरद पवार, युवकांचा प्रश्न सोडणार नाही शरद पवार, शेतकऱ्यांचा प्रश्न सोडणार नाही आपले शरद पवार. पवार साहेब म्हणजे कोण म्हणजे आज राष्ट्रीय नेते झाले, महसूल अधिकार त्यांना मिळाला असेल देशाचा, परंतु सगळ्या शेतकऱ्यांचा कर्ज माफीचा पहिल्यांदा उठाव जाहीर केला, पहिल्यांदा शेतकऱ्यांचा कर्ज माफ केला केलं ना. मग उदाहरण घ्या, मला आता असं वाटतंय, लोक जर समजा या देशामध्ये राज्यामध्ये जर समजा भाजप पक्ष असला आला तर लोकशाही राहणार नाही. घटनेचे शिल्पकार आपले बाबासाहेब आंबेडकर, घटना दुरुस्ती करायची असते, चांगला मार्ग दाखवत असतो, परंतु याही हुकुमशाही आणल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मराठी मंडळी आपण सर्वांनी एकजूट करा आणि शरद पवारांचा हात बळकट करा. आपलं मनगट आहे, घड्याळ चोरून गेला तरी मनगट आपला मजबूत आहे, मनगट बरोबर आपण चालू आणि एक संख्या राहून माझे दोन शब्द सांगतो.
धन्यवाद सन्माननीय मांजे साहेब. यानंतर मी आमंत्रित करतोय सन्माननीय अनंताजी शेलार साहेब, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. सन्माननीय अनंताजी शेलार साहेब.
या ठिकाणी सर्वांना नमस्कार करतो. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी सुरेश मामा म्हात्रे या ठिकाणी आलेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण या ठिकाणी जमलो. मला वाटतंय पांडुरंगजी बरोबर साहेब यांनी या ठिकाणी या सभेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व या ठिकाणचे मान्यवर, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथजी पाटील साहेब, आमचे उपाध्यक्ष देशमुख साहेब, आमचे या ठिकाणी सामाजिक न्यायाचे अध्यक्ष आमचे मित्र थोरात साहेब, या ठिकाणी कल्याण तालुक्याचे आमचे मेयर साहेब, या ठिकाणी आमचे कृष्णा तारमळे, या ठिकाणी व्यासपीठावर बसणारे आमच्या या शहापूर तालुक्यात तुफान असे आमचे मोगरे साहेब, त्याचप्रमाणे या मंचावर बसणारे अनेक कार्यकर्ते, या ठिकाणी मनोजजी विशे साहेब, या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिला. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी नाव घेण्यासारखे बरेचशी जुनी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतंय जुन्यात जुन्या आमच्या आपले पातकर साहेब या ठिकाणी आहेत, आमचे या ठिकाणी बेरे साहेब आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमामध्ये किती नावं घेऊ, जे के विषय आमचे साहेब इकडे बसलेले आहेत, आमचे संदीप पाटील साहेब आहेत या ठिकाणी, आमचे पवार साहेब आहेत, अनेक माणसं या ठिकाणी आहेत, तरी जुनी माणसं जे निष्ठावंत माणसं आहेत, सीताराम गोडे गालातल्या गालात असतात, पण ही माणसं सगळी जुनी निष्ठावंत माणसं आहेत. आणि मला नाही वाटत ही लोकं शरद पवार साहेबांना सोडून जातील. अशा पद्धतीचं काम या सगळं शरद पवार साहेबांवर निष्ठा असणारे सगळे आपले तळागाळातली माणसं आहेत. सर्व बंधुभावांनी हा जाणता राजा आहे, या जाणत्या राजाच्या पाठीमागं आपण सतत अनेक दिवसापासून आपण त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं. आणि विशेष गोष्ट म्हणजे पवार साहेबांचं प्रेम या शहापूर तालुक्यावर भरभरून आहे. आणि म्हणून पवार साहेब या ठिकाणी शहापूर तालुक्यात जेव्हा जेव्हा यायचे तेव्हा तेव्हा अतिशय या आपल्या सर्व निवडणुकीमध्ये बदल होत होत असा. आणि म्हणून आज शरद पवारांचं या ठिकाणी म्हणजे त्यांच्याच घरामध्ये भांडण झालंय आणि भांडणातून हे दोन पक्ष निर्माण होण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्यांना तळागाळातल्या लोकांना आपण सर्वांनी प्रत्येकाने सांगायचं आहे, इथं जरी ही गर्दी तरी तुफान नसली तर सगळं दर्दी माणसं या ठिकाणी आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागं अनेक माणसं आहेत आणि ती माणसं जोडली गेलेली आहेत. अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आपल्या शरद पवारांवर निष्ठा असणारे माणसं सगळी या ठिकाणी आले. निवडणूक कुठली पण असू द्या, कधी असू द्या, लोकसभेची असू द्या, विधानसभेची असू द्या, परंतु आपण या शहापूर तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून काम करतोय आणि आपण सगळी माणसं शरद पवार साहेबांची माणसं आहोत. परवा आम्ही बंधूबरोबर आम्ही जेव्हा साहेबांना भेटायला गेलो त्या टायमाला साहेब त्या ठिकाणी बोलले, हा शहापूर तालुका आपला तालुका असा आहे, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये असा तालुका नाही जो शरद पवार साहेबांना मानत नाही. आणि म्हणून शरद पवार साहेबांचा निष्ठा प्रेम आपलं सर्वांचं आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा तडाजाडा नाही. अशा पद्धतीचं काम आपण या ठिकाणी आपली चांगली माणसं तळागाळातली आहेत. मगाशी कोणतरी बोललं म्हणजे आपला आज काँग्रेस असताना त्या ठिकाणापासून आपण त्या ठिकाणी काम करतो. मला नाही वाटत या ठिकाणी कोण दुसरा कार्यकर्ता इकड तिकड जाईल आणि अशा पद्धतीनं आपण सर्व काम करतोय. मला वाटतंय आपल्याला माहीत नसेल, शरद पवार साहेबां माझ्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या घरी आले, त्या ठिकाणी परोळा साहेब होते, आपले खाडेदादा होते, अनेक मान्यवर होते. त्या सर्वांच्या देखत या ठिकाणी म्हणजे पवार साहेब आपल्या घरी येऊन गेलेले आहेत आणि म्हणून त्या दिवसापासून आम्ही निष्ठा केले. मी एक राष्ट्रीय खेळाडू होतो आणि खेळाच्या माध्यमातून पवार साहेबांचं माझं नेहमीच त्या ठिकाणी कार्यक्रम असायचे आणि मला सोलापूर या ठिकाणी साहेबांनी मला म्हणजे मोठ्या प्रमाणाचा सत्कार त्या ठिकाणी केलेले, अनेक प्रकारचे फोटो साहेबांचे माझ्याबरोबर, पण मी कधी त्यांच्याबरोबर चांगुलपणा केला नाही, का कधी हाजी हाजी केली नाही, का मला कुठला पद पाहिजे, कुठल्याच प्रकारची आम्ही हाजी हाजी केली नाही. फक्त एकच निष्ठा ठेवली आणि ते पण शरद पवार साहेबांच्यावर निष्ठा ठेवली. आणि जोपर्यंत शरद पवार साहेब आहेत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी त्यांचं काम करणार आहेत. अशा पद्धतीने ग्वाही आपण या ठिकाणी देऊन जाऊया. आणि सर्वांना माझी विनंती आहे, कुठले पक्ष येतील जातील काय होतील, परंतु आपला जाणता राजा आहे, जो शेतकरी, जो तळागाळातल्या माणसांना मानतोय, त्या तळागाळातल्या माणसाच्या बरोबर त्यांचं काम आहे आणि अशा पद्धतीच्या माणसावर आपण काम राहिलं पाहिजे. आणि आज शिकार माणसं येतील जातील, परंतु पवार साहेबांसारखा माणूस आपल्याला मिळणार नाही. अशा पद्धतीचं काम आपण करा. आले गेले गेले किती, पण आपला पवार साहेबांच्यावर निष्ठा कायम ठेवा, अशी सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणि सर्वांना हात जोडून विनंती माझी परत परत एकदा, येणाऱ्या लोकसभेची इलेक्शन असो, विधानसभेची असो, आपण जे पवार साहेबांच्या माध्यमातून जे आपण काम करतो त्या माध्यमातून पुढे सुद्धा काम करा, अशी सर्वांना विनंती करतो. आणि इथंच थांबतो. बरं झालं आज विषय साहेब तुम्ही या छोट्या माणसाला इथं बसवला, अशी पद्धत तुम्ही नेहमी ठेवा. कारण लहान माणसाला जेव्हा जेव्हा ना सर्वांना टाळ्या वाजवा. लहान माणसाला तुम्ही या ठिकाणी बसवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, असा थोडा आपण जो जोसा देतो आणि लहान माणसाला आपण विसरतो. लहान माणसाला पहिल्या पुढं करा. ज्या माणसाबरोबर पक्ष मोठा होणावर होतो त्या लहान माणसाबरोबर होतो. आणि या लहान माणसाला कधी विसरू नका. त्या लहान माणसांना परत काम करा आणि कधीतरी फोन करत जा, कधीतरी सर्वांना भरत जा, सर्वात भरत जा. आणि महिन्यातून एक दिवस मिटिंग घ्या, या सगळ्या लोकांना महिन्यातून एक दिवस मिटिंग मारा. बरोबर बरोबर साहेब, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे मला. तुमच्या बरोबर तो लहान होता तिथपासून आम्ही ते काम करतोय, काकापासून आम्ही काम करतो, देशमुख होऊन काम करतो. पण छोट्या माणसाला तुम्ही विसरू नका.
छोट्या माणसाला काम हे सगळ्यात प्रवाहाचं काम आहे आणि छोट्या माणसाला विसरला तुम्ही डुबल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज ती तुम्ही पद्धत केली, तुम्ही खाली बसला, चांगला तुमचा अभिनंदन करतो. अशा पद्धतीने तुम्ही खाली बसा, वर लहान माणसाला बसवा. हे लहान माणसाला बसल्यानंतर तुम्हाला त्यापुढे काम होणार आहे. असं करू नका, आता बोलूच नका, मला बोलण्यासारखं बरंच आहे, बोललं तर जास्त होईल. आणि म्हणून सर्वांना माझी विनंती राहील, सर्वांनी एकमेकांना मोठ्या टाळ्याने वाजवा आणि शरद पवार साहेबांचा, शरद पवार आगे बढो, शरद पवार आगे बढो. धन्यवाद. मला बोलायची चान्स दिला, बऱ्याच दिवसाचं माझं बोलण्याचं राहिलं होतं, आज बोलून दिलंय. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय शेलार साहेब. नक्कीच आपण मांडलेली जे आपले मत होतं ते या शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांशी होतं. मी मगाशीच म्हटलं, जरी चिन्ह चोरलं असेल परंतु घड्याळ जरी चोरलं पण मनगट आमच्याचकडे आहे. या मनगटात जेवढी ताकद आहे, शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार जेवढे पॉवरफुल आहेत की ते कधीही जाणार नाहीत. कारण आजचे हे जमलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व प्रमुख आहात आजच्या सभेचे. मंडळी, आनंदाची बातमी देखील या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की अल्याणी गावचे आमचे सन्माननीय जगन्नाथजी निमसे यांच्या विश्वासावर आणि बंधूंच्या प्रेमाखातर आणि बंधूंच्या ज्या कार्यतत्वावर जो विश्वास ठेवून आज तमाम अल्याणीकरातील बहुसंख्य तरुण आज याच व्यासपीठावर प्रवेश घेणार आहेत. यांच्यासाठी जोरदार टाळ्या घ्या. पहा, परिस्थिती कोणतीही असो, कारण आयुष्यात क्षेत्र कोणते असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट आपले जर प्रामाणिक असतील तर यशाला देखील पर्याय नाही. प्रामाणिकता हेच खरे आपल्या आयुष्यातील खरं यश असतं. मी मगाशी म्हटलं, या शहापूर तालुक्याचे स्वर्गीय आमदार महादू नागू बरोरा साहेब यांना 4 वेळा या शहापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आणून दिलं. ते विश्वास ठेवणारे आमदार शरदचंद्रजी पवार साहेब, त्यानंतर सन्माननीय पांडुरंगी बरोरा साहेब यांना देखील एक वेळा या शहापूर तालुक्यावर विधानसभा आमदार म्हणून निवडून आणून दिलं. असे शरदचंद्रजी पवार साहेब यांचं असलेले शहापूर तालुक्यावर प्रेम आणि आपल्या सर्वांची असलेली एकनिष्ठता. यानंतर मी आमंत्रित करतोय स्वर्गीय महादू नागू बरोरा साहेब यांचे बंधुतुल्य सन्मान्य खंडू बरोरा साहेब आपल्या दोन शब्दाचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. मी आमंत्रित करतोय.
नमस्कार मंडळी, आमच्या ज्या घराण्याला जे चालना दिली, पहिल्यांदा आमचे खाडेदादा, सोनू काका बसवंत, पाशी देशमुख, अण्णा धानके या आम्हाला त्यांनी जे रोपटं लावून दिलेलं आहे ते रोपटं असं आहे, जल्ला मेला तरी त्याला कोंब नवीन फुटतोच, असं झाड लावून दिलेलं आहे ते आम्ही कधी विसरणार नाही. हे आम्ही शेवटपर्यंत जे आमची जे आहे ते आम्ही शेवटपर्यंत जोपा करणार, शरद पवार साहेबांचे हात बळकट करणार आणि त्याच्यावरच आमचा प्रेम आहे. आम्ही त्याला कुल दैवत म्हणून मानलेले आहे शरद पवार साहेबांना. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
धन्यवाद. यानंतर जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय अविनाशजी देशमुख साहेब, मी आपणास विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपल्या दोन शब्दाचं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय अविनाशजी देशमुख साहेब.
मंचावर उपस्थित तुमच्या आमचे सर्वांचे लाडके या ठाणे जिल्ह्याचे प्रभारी बाळाबाबा म्हात्रे साहेब, या ठाणे जिल्ह्याचे ग्रामीणचे अध्यक्ष काशीनाथजी पाटील, आमच्या मार्गदर्शिका ज्येष्ठ भगिनी विद्याताई वेखंडे, सामाजिक न्याय सेलचे अध्यक्ष माझे सहकारी अविनाशजी थोरात, उपस्थित सर्व माझे ज्येष्ठ पदाधिकारी आणि त्यापेक्षा पवार साहेबाच्या विचारावरती अजूनही शहापूर तालुका टिकून आहे याचा मला आनंद आहे. आणि पवार साहेबावरती प्रेम करणारे उपस्थित माझे सर्व वडीलधारी बंधू बघायला आणि स्वतः मलाही दुपारपासून जेवढे टीव्हीवरती मी कार्यक्रम बघत आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेबाच्या पक्षाचे जेवढे कार्यक्रम होत आहेत 2 दिवसापासून, माझ्या तुमच्या कोणाच्याच गळ्यामध्ये दुपट्टा नाही आहे याचं दुःख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजपर्यंत जेवढे कार्यक्रम व्हायचे, एक तर घड्याळ असायचं आणि गळ्यामध्ये दुपट्टा असायचं, आणि ज्यांनी दुपट्टा घेतला आमचा आणि ज्यानं आमचं घड्याळ घेतलं त्या व्यक्तीला माफ महाराष्ट्र करणार नाही. मी एवढा फार मोठा कार्यकर्ता नाही, एक साधा कार्यकर्ता आहे आणि मला अधिकार आहे अजित पवारवरती टीका करायची. गद्दाराची जागा गद्दारीच आहे, कारण त्यांनी पक्ष फोडलाय, चोरला म्हणत नाही आहे. चोर हे वाटसरू असतात.
कोणी टीका करत नाही. आता इथूनही 2-3 लोक कदाचित बोलतील, नंतर बोलतील की अविनाश देशमुख फार मोठा झाला काय की अजित पवारवरती टीका करायची. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस भवनाच्या बाहेर पण घोषणा दिल्या आहेत, अजित पवार गद्दार आहे आणि उपस्थित आतापर्यंत राहिलेले सगळे लोक, सगळे जे कार्यकर्ते पदाधिकारी ते खुद्दार आहेत. या 83-84 वयाच्या बापासारख्या माणसाला, खरा म्हणजे बापच, आदरणीय शरदचंद्र पवार सारख्या देव माणसाला, राजकारणी माणसाला, ज्यांनी कित्येक कार्यकर्त्यांना मोठं केलं, त्या माणसाला अक्षरशः अधू करून टाकलंय. ही वस्तुस्थिती आहे आणि वस्तुस्थिती मला स्वीकारावी लागेल. भाषणानं पोट भरत नाही. मी इथून देईल 2 शब्द बोलेल, त्यांना पोट भरणार नाही. वस्तुस्थिती तुम्हाला स्वीकारायला लागेल. याच्यानंतरही मला कालपासून 2-3 लोकांचे फोन आले आणि येत आहेत, मेयर साहेबाला येतात, काशीनाथ तिथं पाटील बसेल त्यांना पण येतात, अरे आता तुमच्याकडे काही राहिलं नाही आहे, तुम्ही आमच्याकडे या. कारण की पवार साहेबाचं वय काढतात, त्यांना लाज कशी येत नाही त्या मूर्खांना, हरामखोरांना, की पवार साहेब जास्तीत जास्त एवढ्या वर्ष जगू शकतात. अरे तुम्ही तुमच्या सख्या बापाला असं म्हणाल का? किती वर्ष राहील म्हणे तुमचा पक्ष? 3 वर्ष, 4 वर्ष. म्हणजे पवार साहेब कधी मरतात याच्यावरती भाष्य करण्याची मजाल त्या लोकांची होते. ते जर त्यांचे जरी झाले तर तुमचे आणि आमचे कधी होणार आहे? पवार साहेबाला कित्येक वेळा ताईच्या मार्गदर्शनाखालून, यांच्या मार्गदर्शनाखालून भेटण्याचा योग आला, प्रत्यक्ष बोलण्याचा योग आला आणि प्रचंड प्रेम त्या माणसाचं शहापूर तालुक्यावरती आहे. आणि मला अभिमान या गोष्टीचा, खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या 10-12 वर्षात या ठाणे जिल्ह्यात जर कोणी टिकून ठेवला असेल तर तो शहापूर तालुक्याच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्या लोकांनी. ज्या लोक पवार साहेबांनी किती लोकांना मोठं केलं, काय मोठं केलं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. मी तुम्हाला इथं स्पष्ट सांगतो आता, निवडणुका म्हणजे राजकारण आणि राजकारण म्हणजे निवडणुका. राजकारण म्हणजे बाल मेळावा नाही आहे, राजकारण म्हणजे भाषणं नाही आहेत, राजकारण म्हणजे मेळावे नाही आहेत. तुम्हाला जर निवडणुका जिंकायच्या असतील तरच पक्ष हा मोठा होईल आणि पक्षाचं अस्तित्व जिवंत राहील. अजित पवार का बाहेर गेला यालाच बोलणार आहे मी. अजित पवार का बाहेर गेला की त्याला स्वतःचं अस्तित्व जपायचं होतं. पक्ष जो काढलाय तुमच्या आमच्याकडून चोरून घेतला, वेगळा करून घेतलाय, त्या लोकांना मोठं करायचं, त्यातून 35-40 आमदार निवडून आणायचे आणि आपलं जे पाप केलेलं आहे 70,000 कोटी हे वाक्य या देशाच्या पंतप्रधानाच्या तोंडातून जेव्हा निघालं, अजित पवार सारखा पळकुट्या राजकारणी अख्ख्या उभ्या महाराष्ट्रात कुणी पाहिला नाही.
मोदी बोलतात फक्त की जलसंचन म्हणजे त्यांचं जे खातं जे होतं, एवढ्या वर्षात NCPने 70,000 का घोटाळा किया. तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी हा बंदा बाशिंग लावून तयारच होता की कधी BJP सोबत जातोय. तुम्ही कदाचित त्या, मी जास्त वेळ घेत नाही. बघा, मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब असताना काही क्लिप यायची, जेव्हा ते उद्धव साहेब कदाचित 1 सेकंद 10 सेकंद यायचा उशीर झाला तोपर्यंत अजितदादा हे प्रेसला बाईट देत होते. ते बघा अजित पवार किती वेळा डोळा मारतात प्रेसमध्ये असताना, ते टिंगल करतात वा उद्धव साहेबांची. महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यावेळेस कारभार जो चालत होता उद्धव साहेब चांगल्या प्रकारचे आखत होते, पण यांच्या मनात काय होतं ते आता या काही दिवसामध्ये देशामध्ये दिसतं. आदरणीय उद्धव साहेबांवरती टीका होती की त्या माणसानं 2.5-3 वर्ष तो घरात राहून कारभार केला. अरे त्या माणसानं घरात राहून जरी कारभार केला, तुम्ही तर बाहेर आहेत, बाहेर राहून दररोज चांगल्या चांगल्या नेत्यांचे कुठं नगराध्यक्षाचे फोन होतात, गोळ्या झाल्या जातात. पुन्हा या स्थानिक विषयावरती येतो. बाळ्यामामाचं मी 1-2 वेळा कौतुक केलेलं आहे आणि स्वतः बरोरा साहेबांचं पण कौतुक केलेलं आहे. आपल्या इकडे सध्या काहीच नाही आहे, आपल्याकडे चिन्ह नाही आहे, आपल्याकडे गळ्यात घालायला आज मला दुपट्टा नाही आहे, सगळं हे अजित पवारनं घेतलेलं आहे. अशा परिस्थितीत बाळ्यामामा म्हात्रेसारखा माणूस आणि बरोरासारखा माणूस जर तुमच्या आमच्या पक्षात आहे, टिकून आहे, उपस्थित आहे, तुम्हाला आम्हाला मार्गदर्शन करतो, मोटिवेशन करतो, याच्यापेक्षा चांगली गोष्ट नाही आहे. कारण आता अशा परिस्थितीमध्ये कोणी आपल्याला सहारा द्यायला येणार नाही. तुम्हाला मी मगाच बोललो, भाषणानं तुम्हाला निवडणुका जिंकता येणार नाही, मोठं होणार नाही. तुम्हाला निवडणुकीची तयारी करावी लागेल. कार्यकर्त्याला याच्या पुढेही काहीतरी आमिष दाखवले जातील. काही लोक आहेत की नाही असं करा की तसं करा, नाही. पवार साहेबांचा विचार गेल्या 60-65 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आहे, पुढेही राहील, पण तो विचार टिकवण्याचं काम तुमच्या आणि माझ्यावरती आहे. ते विदाऊट कुठल्याही आमिषाला बळी न पडता ते आपल्याला काम करायचं आहे. आणि पवार साहेब ही व्यक्ती अशी आहे की काही करू शकते. हा लोकांत फार गोड गैरसमज आहे, ते खरं आहे. 2019ला 2020ला 105 लोकांनी त्या माणसाने घरी बसवलं. 54, 45, 40, 42 सगळ्यांना मिक्स करून सरकार बनवलं. कोणाच्या ध्यानीमनी पण नव्हतं. पण येणारे दिवस तुमचे आणि आमचे आहेत. पवार साहेब आपल्यासोबत आहेत. उद्या काय होईल काही सांगता येत नाही. पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे याची शाश्वती तुम्हाला आम्हाला आहे. कारण की सगळे काही धास्तावलेले आहेत. राजकारणी कोण कोणाचं गेम करताय हे तुम्ही आपण बघताय, पण कोणी बोलत नाही. मी एकाच गोष्टीचं तुम्हाला ध्यानवरती सगळं खेचू लागतो. देवेंद्र फडणवीस हा माणूस एवढा हुशार आणि चालाक आहे की गेल्या काही दिवसापासून, एक महिन्यापासून तो एक शब्द बोलत नाही.
काहीच बोलत नाही. ओबीसीमध्ये मराठा समाजामध्ये भांडणं लावून टाकले, तुम लढो, ठीक आहे, हे तर तुम्ही आम्हाला माहीत आहे. एकनाथ शिंदेचा कधी काय होईल हे तुम्हाला आणि आम्हाला पण माहीत नाही आहे. कधी हे दोघं सोबत एकनाथ शिंदे.